Hello everyone, आज आपण बघूया शेवग्याच्या शेंगाचे कालवण कसे बनवायचे. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर त्यात चार ते पाच चमचे तेल घालूया. नंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया. नंतर त्यामध्ये कांदा खोबऱ्याचे बारीक केलेले वाटण घालूया. वाटण चांगले लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. ते दोन तीन वेळा खालीवर व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचे. दोन चमचे घरचा कांदा मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि ते व्यवस्थित हलवून घेऊया. पातळ भाजीला आमच्या गावाकडे कालवण म्हणतात. ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये धुवून बारीक चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यामध्ये तुम्ही थोडीशी तुरीची डाळ घालू शकता किंवा हरभऱ्याचीही डाळ घालू शकता. त्यामुळे एक वेगळीच टेस्ट येते कालवणाला. ते व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे. इथे मी वाटण केलेल्या भांड मिक्सरच्या भांड्यातच पाणी ओतून ते धुवून ओतलेले आहे. नंतर त्या कालवणाला एक चांगली उकळी येऊन द्यायची. नंतर त्याला त्यावरून थो बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कालवणाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे बारीक शेंगदाण्याचे कूट घालायचे. त्यानंतर कालवण चांगले उकळून द्यायचे. तुम्हाला कालवणाची रेसिपी कशी आवडली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा तऱ्हेने आपले हे शेवग्याच्या शेंगाही चांगल्या शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपले कालवण किती मस्त झालेले आहे. आवडले तर नक्की लाईक करा.